शरीरातल्या प्रत्येक छोट्या छोट्या पेशीला काम करण्यासाठी भाग पाडणारा, स्टिम्युलस देणारा, त्यांच्यावर कंट्रोल ठेवणारा, शरीर आणि मन यावर नियंत्रण ठेवणारा महत्त्वाचा घटक म्हणजे वात. या वाताला बिघडवणाऱ्या 5 महत्त्वाच्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या आयुर्वेद, आहार, आरोग्य, व्यायाम या संदर्भात सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपलं शरीर हे एक वाहन मानलं तर त्या वाहनाचं ड्रायव्हिंग व्यवस्थित करणारा, खरं तर फक्त ड्रायव्हिंगच नव्हे तर त्या वाहनाची योग्य दिशेनं गती मेंटेन ठेवणारा वात हा एक महत्त्वाचा घटक. आयुर्वेदात याला यंत्रतंत्रधरा असा छान शब्द वापरला आहे. आपल्या शरीरातील क्रियांची गती आणि नियमितता सांभाळायचं काम वात करतो. त्यामुळं ज्या वेळेला आपल्याला आपल्या कोणत्याही कामाची गती मंदावलेली जाणवते, मग ती पचनाची असो, हालचाली असो किंवा सांध्यांची गती असो, ही जेव्हा मंदावते तेव्हा तिथे वात बिघडला असं समजायला काही हरकत नाही. आता हा वात शरीरात नक्की कुठे असतो, तो शरीरात काय काम करतो आणि बिघडल्यानंतर काय काय लक्षणं दाखवतो किंवा वात बिघडतोय हे आपण कसं ओळखायचं यावर माहिती देणारे डिटेल व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्या चॅनलवर पोस्ट केलेत, ते पण तुम्ही अवश्य बघा. तसं पाहिलं तर वात हा शांत संथ नदीसारखा आहे, त्याच्या मार्गानं तो चालत असतो, आजूबाजूला जिवंतपणा ठेवत असतो. पण जर या नदीच्या वाटेत काही अडथळा आणला तर ती जशी आपली दिशा बदलते तसंच वाताचं सुद्धा होतं. किंवा नदीच्या आजूबाजूच्या काठाची झीज झाली तर जसं नदीचं पाणी प्रवाह सोडून झिरपायला लागतं तसंच वाताचं सुद्धा आहे. आणि हेच शरीरात घडवून आणणाऱ्या आपल्याकडून होणाऱ्या काही चुका आज आपण बघणार आहोत. आपल्याकडून होणाऱ्या अशा 5 चुकांबद्दल आज आपण बोलणार आहोत. आणि या 5 कारणांपैकी जे शेवटचं कारण आहे त्याचा प्रभाव तर थेट आपल्या इम्युनिटीवर आणि हार्मोनल बॅलन्सवर सुद्धा पडतो. आज ही सगळी कारणं आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिलं कारण अतिप्रमाणात तिखट, कडू, तुरट चवीचे पदार्थ किंवा अतिशय कोरडे आणि थंडगार पदार्थ खाणं पिणं. तिखट म्हणजे जे खाल्ल्यानंतर घसा, नाक, डोळे यांची जळजळ होते, नाकातोंडातून पाणी येतं, ते सगळे तिखटच. जे लाल तिखट, लाल मिरची, हिरवी मिरची यापासून बनलेले पदार्थ आहेतच. शिवाय चिली सॉस, चिली फ्लेक्स, सुंठ आणि मिरेपूड यांचा भरपूर वापर करून बनवलेले पदार्थ हे सुद्धा तिखट या कॅटेगरीतच येतात. डायबिटीस कमी होण्यासाठी घेतली जाणारी जांभूळबी, कडुलिंब काढा किंवा कारल्याचा ज्यूस हे कडू चवीचे पदार्थ वात वाढवतात. तुरट चवीच्या सुपारी किंवा मुखशुद्धी किंवा चहा आणि इतर पेयपानांमुळेही वात वाढतो. डायटिंग म्हणून खाण्यात येणारे तेलातुपाचा थेंबसुद्धा न वापरता केलेले कोरडे पदार्थ, कच्चे सॅलड्स, न शिजवलेली अर्धी कच्ची कडधान्य किंवा टोस्ट बटरसारखे कोरडे खडखडीत पदार्थ वात वाढवतात. कोरड्या भाज्या जर वारंवार खाण्यात आल्या तर त्यासुद्धा शरीरातला वात बिघडवतात. आता हे सगळे पदार्थ जे दिसायलासुद्धा कोरडे आहेत, स्पर्शाला पण कोरडे आहेत, ते शरीरातसुद्धा कोरडेपणा तयार करतात.
मग सांध्यातलं वंगण कमी होतं आणि सांधेदुखी सुरू होते किंवा मसल्समधली लवचिकता, इलॅस्टिसिटी कमी होते आणि वारंवार पेटके आणि क्रॅम्प्स यायला सुरुवात होते. आतड्यांमधला कोरडेपणा वाढतो आणि मलावष्टंभ म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास सुरू होतो. दुसरा अतिरेक जो वात वाढवतो तो म्हणजे अतिगतिमानता. नियमित एका लयीतली गती हा खरं तर वाताचा गुण आहे. जेव्हा कोणतंही काम गतिमान अवस्थेत वारंवार अतिप्रमाणात केलं जातं त्यावेळेला वात वाढायला लागतो. अत्यटन अथवा अत्यध्व म्हणजे पायी भरपूर चालणं, भरपूर फिरणं, गजतुरग रथचर्या म्हणजे रथातून भरपूर प्रवास करणं, या गोष्टी वात बिघडवतात असं आयुर्वेदिक ग्रंथात सांगितलं आहे. सध्याच्या दिवसात रोज टू व्हीलरवरून किंवा रोज फोर व्हीलरमधून केला जाणारा प्रवास किंवा कधीतरीच पण सलग भरपूर अंतर केला जाणारा प्रवास या दोन्हीचा या कॅटेगरीमध्ये समावेश करायला हवा. सतत कोणत्या ना कोणत्या तरी घाईत असणं, नेहमीच्या क्रियासुद्धा नको तितक्या चपळतेनं घाईघाईत उरकणं हे सगळं वात बिघडवतं. भराभर जेवणं, न चावताच अन्न भराभर नुसतं गिळणं या गोष्टीसुद्धा आपण इथं लक्षात घ्यायला हव्यात. सततच्या प्रवासानंतर होणाऱ्या स्पॉन्डिलायटिस किंवा सायटिका, स्लिप डिस्कसारखे आजार यावर ट्रीटमेंट देताना इथं वात वाढल्याचं कारण अति अध्व हे लक्षात घेऊन औषधोपचार करायला लागतात. वेगवान वाहनातून पडणं, मर्माघात म्हणजे डोक्याला किंवा शरीरातल्या महत्त्वाच्या अवयवांना मार बसणं, अपघातानंतर होणारं फ्रॅक्चर, एखाद्या अवयवाला येणारा लुळेपणा, एखादा अवयव एखादा भाग निकामी होणं हे वात बिघडल्याचं लक्षण आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. इथं कारण अतिप्रवास, प्रवासातला आघात आहे हे लक्षात घ्यायला हवं. वात वाढवणारी तिसरी गोष्ट म्हणजे अतिव्यायाम, अतिसाहस आणि अतिश्रम. आपल्या शक्तीपेक्षा अधिक प्रमाणात शरीराला ताण देणं यात वात बिघडतो. मग तो ताण व्यायाम करताना दिलेला असो किंवा ताकदीपेक्षा जास्त वजन उचलताना मिळालेला असो. अतिप्लवन, प्रतरण, लंघन, प्रधावन म्हणजे खूप पोहणं, खूप उड्या मारणं, खूप धावणं, वेगानं किंवा खूप अंतर धावणं ह्या गोष्टी वात वाढवतात. या सगळ्या हालचालींमध्ये आपल्या मसल्सची इन्व्हॉल्वमेंट जास्त असते. या गोष्टी करताना किंवा वर्कआउट करताना होणारा muscular tear, meniscus injury, sprain, मुरगाळणं, लचकणं अशा प्रकारामध्ये बिघडलेला वात लगेच लक्षणं दाखवतो. पण काही वेळेला थोडा वेळ गेल्यानंतर काही लक्षणं हळूहळू दिसायला लागतात. सतत स्कूटरला किक मारल्यानं होणारी सायटिका किंवा टेलरिंगचं काम बरंच वर्ष केल्यानंतर होणारी नर्व पेन, फळ्यावर लिखाणाचं काम केल्यामुळे होणारा फ्रोझन शोल्डर किंवा मान खाली घालून वह्या पेपर तपासणीचं काम केल्यानं होणारा स्पॉन्डिलायटिस, आयुष्यभर उभ्यानं काम केल्यानंतर सांध्याची झीज झाल्यानंतर त्रास देणारी गुडघेदुखी, इतकंच नव्हे तर जड ओझं उचलल्यानं होणारे हर्नियासारखे आजार वात बिघडल्याचं लक्षण असल्याचं आयुर्वेदानं सांगितलेलं आहे.
वात बिघडवणारी चौथी गोष्ट आहे अतिअध्ययन आणि अतिचिंतन. वाताचा विचार करताना नियंता प्रणेताच मनसा आणि सर्व इंद्रियाणाम उद्योजकः असं वर्णन आयुर्वेदामध्ये आहे. सर्व इंद्रियांना काम करण्यासाठी स्टिम्युलेट करणं, मनाला प्रेरणा देणं आणि मनावर नियंत्रण ठेवणं दोन्ही कामं वातच करत असतो. थोडक्यात पतंगाला उंच आकाशात उडण्यासाठी ढील द्यायची पण हातातला मांजा मात्र सोडायचा नाही, हे काम वाताची सिस्टीम करत असते. बुद्धीवर खूप ताण आणणं, भरपूर विचार करणं, वेगवेगळ्या प्रकारचे विचार सतत करत राहणं, शक्य आणि अशक्य सगळ्यांचाच विचार करणं, या सगळ्यांमध्ये वात वेगवान होतो. वाताची सिस्टीम वेगानं धावायला लागते आणि एका ठराविक लिमिटनंतर मनाचा ताबा सुटतो. शरीर आणि मन दोन्हीही स्वैर सुटतात. खूप स्ट्रेसफुल काम केल्यानंतर येणारी मानसिक बेचैनी, अस्वस्थता, चंचलपणा किंवा विचारांचा उडणारा गोंधळ या सगळ्यांमध्ये बिघडलेला वात असतो हे आयुर्वेदानं सांगितलेलं आहे. खूप स्ट्रेस आला की काही जणांची श्वासाची गती वाढते, दम लागल्यासारखं होतं, टेन्शन आलं की काही जणांच्या हातापायाला कापरं भरतं, काही जणांचे शब्द थरथरायला लागतात, अस्पष्ट शब्द तोंडातून बाहेर पडतात. खूप भीतीमुळं किंवा टेन्शनमुळं येणारे दम्याचे अटॅक्स, स्ट्रेसमुळं वाढणारं BP, वाढलेल्या बीपीमुळं मेंदूत होणारा रक्तस्राव आणि आलेला पॅरालिसिसचा अटॅक अशा केसेस सध्या आपण भरपूर बघतो आहोत. तिथे महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे सगळं होण्यासाठी, इथे वात बिघडण्यासाठी मनावर आलेला अतिरिक्त ताण आणि बुद्धीवर पडलेला अतिरिक्त दबाव ह्या गोष्टीसुद्धा कारणीभूत असतात. वात बिघडण्यास सगळ्यात महत्त्वाचं कारण अतिप्रजागर आणि वेगधारण. प्रजागर म्हणजे रात्री उशिरापर्यंत जागं राहणं, जागरण करणं. हा वात बिघडण्याच्या मागे एक महत्त्वाचा घटक आयुर्वेदानं सांगितला आहे. कधीतरी काही कारणानं उशिरा झोपणं ठीक आहे, पण सतत रोज तुम्ही जागरण करत असाल तर वाताचे आजार नक्की होऊ शकतात. उशिरापर्यंत जागं राहणं, night life culture, late night dinner, late night parties किंवा ऑनलाईन लेट नाईटपर्यंत काम करत राहणं किंवा नाईट शिफ्टमधल्या ड्युटी या सगळ्यामुळं आपल्या झोपेचं चक्र बिघडतं. वात हा वेळेच्या बाबतीत अतिशय पर्टिक्युलर असलेला घटक. जर तुम्ही वेळा पाळल्यात तर तो सुद्धा सगळे रिझल्ट वेळेवर देतो. जर झोपण्याची वेळ, जेवणाची वेळ, जागं होण्याची वेळ तुम्ही चुकीची, उशिरा निवडली तर त्याचा परिणाम म्हणून तब्येतीच्या कुरबुरी सुरू होतात. शरीरात एक जैविक घड्याळ म्हणजे बायोलॉजिकल क्लॉक सतत काम करत असतं. या घड्याळानुसार सूर्योदयाच्या वेळेवर उठणं, जोपर्यंत शरीरात पाचकस्राव चांगल्या प्रकारे आहेत, अन्नपचनासाठी ते तयार आहेत त्यावेळेपर्यंत जेवणं आणि नैसर्गिक उजेड ज्या वेळेला संपून जातो, अंधार पडायला लागतो त्या वेळेला झोपणं या गोष्टी आपण केल्या तर शरीरातलं हार्मोन्सचं सायकल व्यवस्थित राहतं. शरीरातले हार्मोन्स नॉर्मल ठेवण्यासाठी शरीरात असणारं सर्कॅडियन रिधम व्यवस्थित ठेवायला हवं असं आधुनिक शास्त्रसुद्धा सांगतं. आणि हा रिधम व्यवस्थित ठेवण्यासाठी जेवणं, झोपणं, उठणं या गोष्टी ठराविक वेळी अर्थातच बायोलॉजिकल क्लॉक लक्षात घेऊन करायला हव्यात.
या गोष्टी जर वेळेवर नाही झाल्या तर शरीराचं ताळतंत्र बिघडतं. थायरॉईड, इन्सुलिन, अन्नपचन करणारे पाचक स्राव, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉनपासून शरीराची स्ट्रेस लेवल मॅनेज करणारे, इम्युनिटी लेवल ठरवणारे डोपामिन, ऑक्सिटोसिन, सिरोटोनिन हे हार्मोन्स कमी जास्त व्हायला लागतात आणि लवकर कंट्रोलमध्ये न येणारे हार्मोनल इश्यूज, PCOD किंवा डायबेटीससारखे आजार होऊ लागतात. फक्त झोपेची संवेदनाच नव्हे तर तहान भुकेच्या, टॉयलेट युरिनच्या नैसर्गिक संवेदना जर आपण दाबून ठेवत असू, वेळेवर टॉयलेट युरिनला जात नसू, भूक लागूनसुद्धा न जेवण करणं असा प्रकार जर वारंवार करत असू तर हे बायोलॉजिकल क्लॉक बिघडायला वेळ लागत नाही. स्त्राव मग ते कोणतेही असोत, पाचक स्त्राव असोत वा हार्मोन्स असोत, योग्य वेळी योग्य प्रमाणात सिक्रेट होणं आणि त्यांचा प्रभाव योग्य वेळेला दिसणं हे काम वाताच्या कामाशी तंतोतंत साम्य दाखवतं. म्हणूनच वात नॉर्मल ठेवायचं असेल तर बायोलॉजिकल क्लॉक नॉर्मल ठेवायला हवं आणि त्यासाठीच रात्रीचं जागरण टाळायला हवं. तर हा असा आपल्या खाण्यापिण्यातला, वागण्या बोलण्यातला अतिरेक, अति तेथे आरोग्याची अधोगती असं आपण नक्कीच या बाबतीत म्हणू शकतो. आता ह्या सगळ्या वाताच्या सिस्टीमला बरोबर संतुलित मेंटेन ठेवण्यासाठी काय करायचं हे आपण यापूर्वी बघितलं आहे. आयुर्वेदानं सांगितलेल्या अशा अनेक संकल्पना आज आपण समजून घेतल्या आहेत. अजून काही संकल्पना समजून घेऊ, त्यासाठी लवकरच भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. परत लवकरच भेटू, तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.